अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चिखलात बसून केलेल्या आंदोलनाला मिळाले यश. प्रशासनाने घेतली दखल. नंदगाव फेसर्डी पिलखेडा नांद्रा बुद्रुक रस्त्याच्या अखेर आंदोलनामुळे खड्डे बुजविण्यास सुरुवात झाली. चिखलात बसून केलेल्या आंदोलनामुळे कानळदा भोकर जिल्हा परिषद परिसरात जोरदार चर्चा सुरू असून आता जो काम करेल त्यालाच जिल्हा परिषद गटामध्ये निवडून देऊ, अशी भूमिकाही पंचक्रोशीत शेतकऱ्यांनी घेतली आहे. शिवसेना जळगाव तालुका प्रमुख प्रमोद घुगे, मनसेचे शैलेंद्र चौधरी, सुनील सोनवणे, भगवान धनगर, प्रभाकर कोळी, शेतकरी संघटनेचे राजेश नवाल, आतिश चौधरी तसेच शेतकरी बांधव यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाला यश मिळाले आहे.
नमस्कार. कानळदा भोकर जिल्हा परिषद गटातील सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आम्ही 29 तारखेला जे आंदोलन सर्व शेतकरी बांधवांच्या संमतीनं इथे आंदोलन केलेलं होतं, कारण की ह्या आंदोलनाचं यश असं आहे, कारण की हा जो केडी बेल्ट आहे आणि केडी बेल्ट असल्या कारणामुळे शेतकऱ्यांना वाहतुकीसाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण तयार होत होती. म्हणून आम्ही शेतकऱ्यांचं हित पाहून शासनाचं तसेच प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही एक विशेष इथे आंदोलन केलं. चिखलामध्ये बसून आम्ही इथे आंघोळ केली. त्याचे परिणाम स्वरूप, त्याचं फलित म्हणून शासनाला जाग आली व कमीत कमी त्यांनी एक खड्डे बुजवण्याचं काम केलं. म्हणून मी शासनाचं सर्वप्रथम इथे आभार व्यक्त करतो. आज मला सांगायचं आहे, आज आद्यकवी महर्षी वाल्मिक ऋषी यांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं रघुकुल रीत सदा चल जाई, प्राण जाई पर वचन न जाई. मी या कानळदा भोकर जिल्हा परिषद गटातील सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे. हे खड्डे तर त्यांनी बुजवलेच, पण सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे, नंदगाव पिलखेडा फेसर्डी नांद्रा हा जो 6 किलोमीटरचा रस्ता आहे, हा 6 किलोमीटरचा रस्ता पक्का डांबरीकरणसाठी त्यांनी प्रस्ताव शासनाला, आपलं जे हेडक्वार्टर असतं सब डिव्हिजन PWDचं, त्या हेडक्वार्टरला 6 कोटीचा रस्ता इथे मंजूर व्हावा असा प्रस्ताव अति तातडीचा पाठवलेला आहे. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांचं यश आहे. सर्व या परिसरातील शेतकऱ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. अशीच एकी आपण भविष्य काळामध्ये आपले कोणतेही मूलभूत प्रश्न असू द्या, आपण एकी राहू द्या, 100% आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
शेतकरी एकजुटीचा
विजय असो.
प्रथम शेतकरी बांधवांचा धन्यवाद. आणि जे काही आपण आंदोलन केलं त्या आंदोलनांना एक 10% तरी यश मिळालं, पण याच्यात आमचं समाधान नाही, कारण की पावसाचे दोन शितोडे जर पडले तर परत तेच पोझिशन होणार आहे. तर सरकारला आमचे निवेदन आहे की परत हा जो काही 9 किलोमीटरचा रस्ता आहे तर पूर्णपणे दुरुस्ती करून मिळण्यात यावा.